अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या swamisevasmita यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये एक अशी सुंदर माहिती बघणार आहोत, ती म्हणजे आपल्या गणपती बाप्पाची आपल्याला सेवा करायची आहे. दुर्वा गणपती व्रत आपल्याला करायचं आहे, त्याच्याबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे. तर सगळ्यांनी माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही नवीनच असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून माझे दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आता श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि आपण अशा या महिन्यामध्ये बघा, श्रावण महिन्यामध्ये आपण असे व्रत वैकल्य उपासना करत असतो. आपल्याला जसं जमेल तशी आपण सेवा करत असतो. तर उद्या आहे विनायक चतुर्थी, तर आपल्या गणपती बाप्पाची आपल्याला सेवा करायची आहे. बघा उद्या आहे दुर्वा गणपती व्रत, तर आपल्या सगळ्यांना करायचं आहे. जर तुम्ही कधी केलं नसेल तर आवर्जून करा, मी तुम्हाला असं अवश्य सांगेल. हे जे व्रत आहे तर ते आपल्याला फक्त येणार वर्षातून एकदाच आपल्याला करायला म्हणजे भेटत असतं, म्हणजे वर्षातून एकदाच आपल्याला करायचं असतं. ते म्हणजे कोणत्या महिन्यात, तर फक्त आपल्या श्रावण महिन्यातच आपल्याला करायचं असतं हे व्रत. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की बघा दर महिन्याला चतुर्थी येत असते. बघा एक असते ती पहिली असते संकष्टी चतुर्थी आणि दुसरी जी असते ती विनायक चतुर्थी असते. आणि जी श्रावण महिन्यामध्ये जी येते विनायक चतुर्थी, तर त्यावेळेस आहे ना दुर्वा गणपती व्रत असं म्हणतात. तर त्यावेळेस आपल्याला आपल्या गणपती बाप्पाची आपल्याला सेवा करायची असते या दिवशी फक्त. तर बघा आपल्या सगळ्यांना माहीत आहे की गणपती बाप्पा जे आहेत तर ते विघ्नहर्ता आहेत. आपल्या आयुष्यातले सगळे विघ्न दूर करत असतात ते गणपती बाप्पा. तर गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, ज्ञानाचे देवता आहेत, विद्येचे देवता आहेत. तसंच बघा गणपती बाप्पा हे आपल्याला बुद्धी द्यायचं काम करत असतात, तर तसंच आपल्याला त्यांची सेवासुद्धा करणं तितकंच महत्त्वाचं असतं. तर आपल्या आयुष्यातली बघा संकट, दुःख, आर्थिक समस्या, आर्थिक संकट, जे काही प्रॉब्लेम तुमच्या असतील तर ते सगळे आपले गणपती बाप्पा दूर करत असतात. ते आपले सगळं विघ्नच आयुष्यातलं सगळं दूर करत असतात. तर तुम्हाला मी आज जी काही सेवा सांगणार आहे तर ती बघा अतिशय खूप अशी सुंदर आणि एकदम सोपी साधी सेवा आहे आणि खूप प्रभावी सेवा आहे आपल्या गणपती बाप्पाची. कारण गणपती बाप्पाची ही सेवा आहे ना खूप फलदायी देणारी आहे. बघा इच्छा आपल्या पूर्ण होणारी ही सेवा आहे. म्हणून तुम्हाला सांगणार तुम्ही सगळ्यांनी ही सेवा आवर्जून करा. आणि जे हे व्रत आहे ना दुर्वा गणपती व्रत आहे ना, तर ते बघा तुम्ही या महिन्यापासून म्हणजे आता उद्याच आहे दुर्वा गणपती व्रत, आपल्याला उद्याच करायची आहे पूजा, सेवा उद्याच करायची आहे. तर उद्यापासून बघा उद्यापासून ते पुढचे 6 महिने तुम्ही ही सेवा करू शकता. तर बघा कोणी 6 महिने करू शकतं, कोणी 1 वर्ष, तर कोणी 3 वर्ष, 5 वर्ष, म्हणजे तुमच्या याच्यानुसार आहे. तुम्हाला जसं जमेल तर तितके दिवस तुम्ही करू शकता. हे म्हणजे या महिन्यापासूनच तुम्हाला हे व्रत चालू करायचं आहे. तर आता आपल्याला हे व्रत कसं करायचं आहे तर आपण आता जाणून घेऊया. तुमच्याकडे जर पाट असेल किंवा चौरंग असेल तर दोघांपैकी एक काहीतरी असलं तरी चालणार आहे, म्हणजे एकच घ्यायचं आहे तुम्हाला, पाट किंवा चौरंग. तर तुम्ही तो घ्यायचा आहे आणि बघा एक लाल वस्त्र असं तुम्हाला टाकायचं आहे त्याच्यावर चौरंगावर, आणि तुम्हाला आहे ना अक्षता थोड्या घ्यायच्या आहेत आणि त्याच्यावर तुम्हाला कलश असतो आपल्या तांब्याचा तांब्या किंवा आपल्या स्टीलचा तांब्या जरी असला तरी चालणार आहे. म्हणजे तुमच्याकडे जो आहे अवेलेबल तो तुम्ही तांब्या घेऊ शकता. आणि तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्ही चौरंगावर थोडेसे तांदूळ पसरून त्याच्यावर तुम्ही कलश तुम्हाला ठेवायचा आहे. तर कलश तुम्ही पाण्याने भरून घ्यायचा आहे बघा.
तर आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला बघा आंब्याची पानं किंवा आपल्या नागवेलीची पाने, म्हणजे दोघांपैकी पाने एक जरी भेटली तरी चालणार आहे. म्हणजे तुम्हाला अशी 5 पानं घ्यायची आहे, आंब्याची पानं 5 किंवा नागवेलीची पाने 5, म्हणजे दोघांपैकी एक तुम्हाला असं काहीतरी घ्यायचं आहे. तुम्हाला जे भेटेल ते तुम्ही घेऊ शकता. आणि तुम्हाला त्याच्यावर ठेवायचं आहे, ती पानं तुम्हाला त्याच्यावर ठेवायची आहे, त्या पाण्यामध्ये कलशामध्ये तुम्हाला टाकायची आहेत 5 पानं ठेवायची, म्हणजे अशी पसरून. नंतर तुम्हाला अष्टीगंध घ्यायचा आहे. अष्टीगंधाने तुम्हाला मध्ये स्वस्तिक काढायचा आहे. जो कलश आहे आपला त्याच्यामध्येच तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. आणि त्याच्यानंतर साईडनी तुम्हाला 5 खालून अशा लाईन मारायच्या आहेत, म्हणजे रेषा काढायच्या आहेत 5 आपल्या अष्टीगंधानेच बघा. नंतर त्या कलशावर तुम्हाला एक प्लेट ठेवायची आहे, प्लेट ठेवा किंवा तामण ठेवा, तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला दुर्वा टाकायच्या आहेत बघा, दुर्वा तुम्हाला पसरवून ठेवायच्या आहेत पूर्णपणे. आणि तिथं मध्ये तुम्हाला गणपती बाप्पाची आपली मूर्ती स्थापित करायची आहे. तर आता तुम्ही बोलाल की ताई आता दुर्वा किती घ्यायच्या प्लेटमध्ये, तर बघा काही अशी संख्या नाही, म्हणजे तुमच्या याच्यानुसार जेवढ्या तुम्हाला जमेल तेवढं तुम्ही दुर्वा घेऊ शकता. तर आपण सत्यनारायण कसा करतो तसंच तुम्हाला आता करायचं आहे. म्हणजे तुम्हाला कसं करायचं आहे, आपण कलश घेतो बघा, सत्यनारायण करायच्या वेळेस कलश घेतो, एक प्लेट ठेवतो आणि त्याच्या बाळकृष्णाची मूर्ती आपण ठेवतो ना, तसंच तुम्हाला आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची आहे. त्या दुर्वांवर तुम्हाला यांना अभिषेक करायचा आहे गणपती बाप्पाच्या मूर्तीवर. तर अभिषेक कसा करायचा, तुम्ही पाण्याने करू शकता, दुधाने करा किंवा पंचामृताने करा, जसं जमेल तुम्हाला तसं तुम्ही करू शकता अभिषेक गणपती बाप्पाच्या मूर्तीवर. आणि अभिषेक करताना ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे अभिषेक करताना. नंतर तुम्हाला आपल्या गणपती बाप्पाला ज्या गोष्टी प्रिय आहे, म्हणजे ज्या गोष्टी आवडतात गणपती बाप्पाला, त्या तुम्हाला त्यांना अर्पण करायच्या आहेत, ते त्यांच्याजवळ ठेवायचे आहेत तुम्हाला. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुम्ही लाल जास्वंद बघा, जर लाल जास्वंद नाही भेटलं तर तुम्ही जरी गुलाबाचं फूल घेतलं आणि त्यांना अर्पण केलं तरी चालणार आहे. बघा 21 दुर्वा तुम्हाला घ्यायच्या आहेत, 21 दुर्वांची जोडी असते, तर ती तुम्ही त्यांना अर्पण करायची आहे. किंवा तुम्ही जरी दुर्वांचा हार जरी आपल्या गणपती बाप्पाला अर्पण केला तरी चालणार आहे. असं नाही म्हणजे आता तुम्ही बोलाल की ताई आता आपण प्लेटमध्ये खाली टाकलेले आहेत दुर्वा, म्हणजे ठेवल्या सगळ्या दुर्वा, मग आता त्यांना कशाला. बघा आपण एवढी मोठी सेवा प्रभावी करणार आहोत, तर बघा तुम्हाला आपल्या गणपती बाप्पाला दुर्वा यांना अर्पण कराव्याच लागणार आहे. तुम्हाला मी सांगते, जास्वंदाचं फूल किंवा आपले दुर्वा, दुर्वा तर कंपल्सरी आहे, म्हणजे दुर्वा आपल्याला अर्पण करायच्याच आहेत. आणि बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा आता श्रावण महिना चालू झालेला आहे, तर बघा आता आपल्याला आघाडा भेटून जातो नाही का इझिली. बघा आघाडा जर भेटला तुम्हाला तर आघाडा किंवा शमी म्हणजे तुम्ही असं अर्पण करू शकता गणपती बाप्पाला, ते सुद्धा चालणार आहे. म्हणजे जेवढ्या तुम्हाला गोष्टी शक्य होईल तेवढ्या तुम्ही त्यांना अर्पण करू शकता, गणपती बाप्पाला अर्पण करू शकता. आणि तसंच तुम्हाला बघा धूप दीप ओवाळायचं आहे, आपल्या गणपती बाप्पाची आरती तुम्हाला करायची, तुम्हाला म्हणजे जी येते आरती ती तुम्ही करू शकता. आणि या दिवशी बघा तुम्हाला उपास करायचा आहे, उपास तुम्ही सकाळी करायचा आहे आणि संध्याकाळी तो सोडायचा आहे. म्हणजे तुम्ही बघा संध्याकाळी तुम्ही जेवू शकता. आणि बघा दिवसभर तुम्हाला काही तिखट खायचं नाही आहे, या उपासाला काहीच तिखट खायचं नसतं, तर या उपासाला तुम्हाला फक्त फळं किंवा दूध तुम्ही घेऊ शकता, फक्त तिखट खायचं नाही या उपासाला. मग संध्याकाळी तुम्ही आपली चपाती, डाळ भात, भाजी वगैरे तुम्ही खाऊ शकता, फक्त दिवसभर तुम्हाला तिखट काहीच खायचं नाही. बघा सगळ्यात महत्त्वाचं बघा तुम्हाला काय करायचं आहे, बघा त्या दिवशी तुम्ही जर स्वयंपाक करणार आहे, तुम्ही जे जेवणार आहे संध्याकाळी, तोच तुम्हाला नैवेद्य आपल्या गणपती बाप्पाला दाखवायचा आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला मोदक करायचे आहे. बघा, मोदक करायला विसरू नका. मोदक तुम्ही 11 करा किंवा तुम्ही 21 करा, तुमच्या याच्यानुसार तुम्हाला जेवढे जमेल तेवढे तुम्ही करू शकता. आणि तुम्हाला काय करायचं बघा, आणि त्याच्यासोबत तुम्हाला जर तुम्ही नैवेद्य दाखवला, तुम्ही जे जेवणार आहात तर तो नैवेद्य दाखवला आणि तसंच तुम्हाला जे मोदक आहेत ते सुद्धा त्यांना अर्पण करायचे आहे. तर मोदक बघा, त्यांच्याजवळ जे सगळे मोदक तुम्ही दाखवणार आहेत तर ते मोदक फक्त तुम्हाला 6 तिथं गणपती बाप्पाजवळ ठेवायचे आहे. नंतर तुम्ही सगळे बाकीचे घ्यायचे आहे मोदक आणि सगळ्या तुमच्या घरातल्यांनी सगळ्यांनी ते प्रसाद म्हणून खायचे आहेत. आणि त्याच्यानंतर बघा, जे 6 आहेत आपल्या गणपती बाप्पाजवळ जे मोदक आहेत 6, तर जे उपास करणार आहे, ज्यांनी उपास केला आहे त्यांनीच ते मोदक खायचे आहे, दुसऱ्यांनी ते मोदक खायचे नाही. आणि जे बाकीचे मोदक आहेत ते आपण सगळ्यांनी खाऊ शकतो, दुसऱ्यांनी खाऊ शकतो. पण जे 6 मोदक आहेत गणपती बाप्पाजवळ ठेवलेले जवळ, तर ते फक्त ज्यांनी उपास केलेला आहे त्यांनीच खायचं आहे. बघा, लक्षात घ्या. आता तुम्हाला समजलं असेल की बघा, ज्यांनी व्रत करणार आहे, जे व्रत करणार आहे त्यांनीच ते 6 मोदक खायचे आहे, बाकीचे सगळ्यांनी खायचे आहे. तर बघा, तुम्हाला आता समजलं असेल. आणि बघा, आता परत तुम्ही बोलाल की ताई आता यावेळेस आम्हाला जमणार नाही, तर आम्ही पुढच्या वेळेस केलं तर चालेल का? तर बघा, पुढच्या महिन्यात नाही करता येणार, कारण हे जे व्रत आहे अतिशय खूप आपलं म्हणजे खूप असं जास्त पटीने फळ देणारे हे व्रत आहे, आपली इच्छा मनोकामना पूर्ण करणारे हे व्रत आहे. म्हणून मी तुम्हाला सांगेल की तुम्हाला उद्याच तो उपास करायचा आहे. या श्रावण महिन्यातच हा आपल्याला उपास करायचा असतो, नंतर आपल्याला करता येत नाही. वर्षातनं एकदाच हा आपल्याला उपास करायचा असतो. बघा, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की आपण कोणतीही जरी सेवा केली तर ती कधीही वाया जात नाही, कारण तुम्हाला सांगू का, भाव महत्त्वाचा असतो. तुमचं मन निर्मळ ठेवून, किती मन स्वच्छ ठेवून तुम्ही पूजा करताय, सेवा करताय, त्याला महत्त्व असतं. बघा, तुम्ही किती पवित्र मनाने सेवा करताय ते महत्त्वाचं असतं. असं नाही मनात आपल्या एक आहे आणि आपण सेवा करतो, मग त्या गोष्टीचं, त्या सेवेचं तुम्हाला काही फळ भेटत नसतं. म्हणजे असं असतं, म्हणजे कोणतीही सेवा जरी केली आपण फक्त श्रद्धेने, आपण पूर्ण आपल्या मनाच्या एकाग्रतेने श्रद्धेने आपण ती सेवा करायची, म्हणजे आपल्याला त्या गोष्टीचं फळ भेटत असतं. तर सगळ्यांनी ही सेवा आवर्जून करा. तर आजचा व्हिडिओ इतकाच होता. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.